काही दिवसांपूर्वी शिंदे गटाच्या नेत्यांना महामंडळाचं वाटप करण्यात आलं होतं. अजित पवार यांचे विश्वासू सहकारी सुनिल तटकरे यांना केंद्रामध्ये एक महत्वाची जबाबदारी देण्यात आली. या सगळ्यात राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदारांना काहीच न मिळाल्याने अजित पवार नाराज असल्याची चर्चा होती. काही दिवसांपूर्वी शिंदे गटाच्या नेत्यांना महामंडळाचं वाटप करण्यात आलं होतं. त्यावेळी अजित पवार गटाला काहीच दिलं गेलं नव्हतं. त्यानंतर महायुतीमध्ये सगळं आलबेल नसल्याच्या चर्चा विरोधकांकडून जाणीवपूर्वक पेरण्यात आल्याचा आरोप सत्ताधाऱ्यांनी केला होता. आता या सगळ्या पार्श्वभूमीवर एक महत्वाची बातमी समोर येत आहे. अजित पवार यांचे विश्वासू सहकारी सुनिल तटकरे यांना केंद्रामध्ये एक महत्वाची जबाबदारी देण्यात आली आहे. केंद्र सरकारच्या पेट्रोलियम आणि नॅचरल गॅस कमिटीच्या चेअरमनपदी सुनिल तटकरे यांची वर्णी लागली आहे. या बातमीनंतर विरोधकांचा चुकीचा प्रचार थंडावण्याची शक्यता आहे. भाजप आणि शिंदे गट जाणीवपूर्वक अजितदादा गटाची कोंडी करत आहे अशी कुजबूज राजकीय वर्तुळामध्ये होती, ती आता बंद होणार आहे. अजित पवार यांचे विश्वासू सहकारी सुनिल तटकरे यांना केंद्रामध्ये एक महत्वाची जबाबदारी देण्यात आली. केंद्र सरकारच्या पेट्रोलियम आणि नॅचरल गॅस कमिटीच्या चेअरमनपदी सुनिल तटकरे यांची वर्णी लागली आहे. या समितीमध्ये एकूण एकतीस सदस्य असतात. यापैकी एकवीस लोकसभा आणि दहा राज्यसभेचे सदस्य असतात. पेट्रोलियम आणि नॅचरल गॅस संबंधित एखादा विषय सभागृहामध्ये चर्चेला येणार असेल तर ही समिती त्या विषयाची तपासणी करते. त्याचा अहवाल सभागृहाला सादर करण्याची जबाबदारी या समितीवर असते. या महत्वाच्या समितीच्या अध्यक्षपदी वर्णी लागल्यामुळे सुनिल तटकरे यांचे व परिणामी अजित पवार गटाचे राजकीय वजन नक्कीच वाढणार आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आमदारांना काढण्याचा प्रयत्न यापूर्वीही करण्यात आला होता. शिंदे गटाच्या संजय शिरसाट यांना सिडको तर भरत गोगावले यांना एस टी महामंडळाचे अध्यक्षपद देण्यात आले होते. या सगळ्यात राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदारांना काहीच न मिळाल्याने अजित पवार नाराज असल्याची